साईड लटकन आणि तोरणं. ए, काय प्राइस आहे या तोरणाची दादा?
200, 250, 300.
इम्पोर्टेड आहे, कोरियन कपडा आहे, बाहेरचा कपडा एकदम मस्त आहे.
खाली ब्लाउज 50 रुपये, आज 100, हा 150.
टी.
650 का है, कम हो जाएगा, रिजनेबल रेट लगा के देगा.
मसाला, ड्रायफ्रुट्स असं आपण ठेवू शकतो असा हा बॉक्स आहे. काय प्राइस? 200, 250, 300 अशी याची.
300 रुपये जोडी येत आहे, 300 पर्यंत येईल.
कंदील, तोरणं आहेत छान छान अशी.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण छबिलदास गल्लीमधील काही स्टॉल कव्हर केले होते. सगळे स्टॉल तर कव्हर करता येत नाहीत कारण गर्दी खूप असते. आज आपण विसावा हॉटेलच्या लेनमधील काही स्टॉल कव्हर करणार आहोत. काही म्हणजे जे शक्य होतील ते आपण आज कव्हर करणार आहोत.
समोर आपण पाहतोय पणशीकर मिठाईवाले आणि बरोबर त्याच्या अपोजिटला आहे विसावा हॉटेल. बाजूला सोनचाफा ज्वेलर्स दिसतंय. इथे आहे गोल देऊळ. आणि आज आपण ना इथून म्हणजे विसाव्याच्या इथून असं पुढे जाणार आहोत लेफ्ट साईडने. या ठिकाणचे स्टॉल आज आपण कव्हर करणार आहोत. विसावा हॉटेलच्या अगदी समोर हा एक स्टॉल आहे आणि या ठिकाणी आहेत साईड लटकन आणि तोरणं. ए, काय प्राइस आहे या तोरणाची दादा?
ते 300चे आहे, पुढे 200 लावले.
300 आणि 200. आणि साईड लटकन?
साईड लटकन 200 जोडी आहे.
200 रुपये जोडी साईड लटकन आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी तोरणं आहेत. विसावा हॉटेलच्या इथून आपण आता पुढे जातोय. या ठिकाणी आपल्याला एक असा गॉगलचा स्टॉल दिसतोय. या ठिकाणी हा स्टॉल आहे. या ठिकाणी पॅन्ट्स आहेत. ए, काय प्राइस आहे या पॅन्टची?
200 रुपये ते.
200 रुपये. आणि शॉर्ट्स?
शॉर्ट्स बघा, ही 100 आहे, 150 आहे, 200 आहे, 200 आहे, 250 आहे, 200 आहे, 250.
वेगवेगळ्या प्राइस रेंजमध्ये आहेत.
हा, अलग अलग.
ही पॅन्ट काय प्राइस आहे?
ही 250 आहे, 300 आहे.
250, 300. ही लाइनिंगवाली, पिंकवाली?
300 आहे.
300. 200 ते 300च्या रेंजमध्ये आहेत. विसावा हॉटेलच्या बरोबर खालीच हा स्टॉल आहे. या ठिकाणी वॉच आहेत. काय प्राइस रेंजने चालू होतात वॉच?
200, 250, 300.
200 ते 250, 300च्या रेंजमध्ये आहेत.
6 महिन्याची वॉरंटी येणार.
6 महिन्याची वॉरंटी आहे. असे देखील वॉच या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर यांच्याकडे वॉलेट देखील आहेत. काय प्राइस रेंज आहे?
200, 250, 300.
200, 250, 300 अशी प्राइस रेंज आहे. या स्टॉलच्या बरोबर अपोजिटला हा एक स्टॉल आहे. या ठिकाणी शर्ट्स आहेत. काय प्राइस रेंज आहे?
550.
550. काय आहे मटेरियल?
हे इम्पोर्टेड आहे, कोरियन कपडा आहे, बाहेरचा कपडा एकदम मस्त आहे.
मग याच्यामध्ये साईज असतील ना वेगवेगळ्या?
तीन size.
M to double XL.
M to double XL. आणि अशा या ठिकाणी पॅन्ट्स देखील आहेत. पॅन्टची काय प्राइस आहे?
ही 450ला आहे.
कोरियन पॅन्ट आहे.
550ला
आताची नवीन स्टाईल कोरियन पॅन्ट आहे.
काय प्राइस याची?
आहे 550. गिरायक आले तर कमी करून पण देतो आम्ही.
अच्छा, बार्गेनिंग पण करता. अशा ना इथे
शॉपमध्ये 1200 रुपये किंमत आहे.
अच्छा, अशा इथे पॅन्ट्स आहेत. ही प्लाझो काय प्राइस आहे?
350. इम्पोर्टेड कपडा आहे, इंडियन नाही आहे.
छान आहे कपडा. मग याच्यामध्ये कलर आहेत वेगवेगळे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. वेगवेगळ्या मटेरियलमध्ये या ठिकाणी पॅन्ट्स आहेत. विसावा हॉटेलच्या बरोबर खाली हा स्टॉल आहे. या ठिकाणी कॉस्मॅटिक आहे. लिपस्टिक काय प्राइस रेंज आहे? हाँ भैया?
50 रुपये.
50 रुपया. और नेल पेंट?
नेल पेंट अब 50 का दो.
ये 50 का दो है. 50ला दोन आहेत.
लिप ग्लॉस 50 रुपये, हा 100, हा 150, हा 50 पेपर सोप, हा ब्लश, हा बघा एक मिनिट हा.
हे काय आहे?
ये देखो, हा ब्लश ना, ये लिपटिन में भी काम आता है, ब्लश में भी काम आता है. ये जेल ब्लश बोलते हैं इसको.
क्या प्राइस है इसका?
ये आएगा 120 रुपए में. हाँ.
असं बरंचसं कॉस्मेटिक या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल. कॉस्मेटिक स्टॉलच्या बाजूलाच हा स्टॉल आहे. लेडीज अंडरगार्मेंट्स आहेत यांच्याकडे. काय प्राइस रेंज आहे याची?
100 रुपये में आ जाता है.
कितना? 100 रुपया.
100 रुपये में दादर मार्केट.
अच्छा.
वो 200 रुपये का है.
और ये पॅन्टी?
150 का दो आ जाएगा, 100 का दो है, अलग अलग प्राइस का है. 100 का एक ही है. सब अपना 200, 250, 300 ऐसा ही है. कोई कैसी दिखा दे.
लेडीज अंडरगार्मेंट्स या स्टॉलच्या बाजूला हा स्टॉल आहे. या ठिकाणी आहे चिवडा, चकली, शेव, करंजी, शंकरपाळी, दिवाळीचा बराचसा फराळ या स्टॉलवरती आहे. कटकटे लाडू आहेत, नानकटाई आहेत. ये क्या है? मालपुहा. आपण फराळ पाहिला, त्याच्याबरोबर अपोजिटला आहे हा चप्पलचा स्टॉल. त्या ठिकाणी अशा ना वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये चप्पल आहेत. ये क्या प्राइस है ये चप्पल का?
हाँ बोलो, कौन से
ये 300 रुपए का है. अच्छा क्वालिटी वाला डॉक्टर चप्पल है, वन पीस मोल्डिंग आइटम.
300 का. कौन सा डॉक्टर चप्पल है?
ये वाला डॉक्टर चप्पल है.
इसका प्राइस क्या है?
इसका प्राइस 350 है.
ओके.
और थोड़ा अच्छा क्वालिटी.
और इससे अच्छा क्वालिटी वाला डॉक्टर चप्पल आएगा ये वाला.
उसका प्राइस क्या है?
इसका 650 का है.
650.
650 का है.
कम हो जाएगा, रिजनेबल रेट लगा के देगा.
अच्छा, मतलब बार्गेनिंग होता है.
बार्गेनिंग होता है.
बार्गेनिंग हो जाएगा.
चप्पलचा स्टॉल पाहिला, त्याच्या बाजूलाच हा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या रोजच्या वापरातील वस्तू या ठिकाणी आहेत, जसं की बॉटल आहेत, कटर आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये बॉटल आहे, ट्रे आहे, की होल्डर आहे. काय प्राईज आहे की होल्डरची?
150 याची प्राइस आहे. तसेच असे टिफिन बॉक्स आहेत. असा हा मसाल्याचा डबा आहे. मसाला, ड्रायफ्रुट्स असा आपण ठेवू शकतो असा हा बॉक्स आहे. काय प्राइस आहे याची?
250.
250. कशामध्ये आहे हा?
हा पैठणी काठवाले.
पैठणी काठमध्ये हा टॉप आहे. काय प्राइस आहे याची?
हे 250 रुपयाला आहे.
250 रुपये. असे ना या ठिकाणी लॉंग आणि शॉर्ट कुर्ते आहेत.
खणामध्ये पाहिजे, खणामध्ये पण आहे.
खणामध्ये देखील आहेत. खणामध्ये काय प्राइस आहे?
सेम रेट आहे, 250, 300 वेगळे.
सेम.
मॅक्शा पाहिजे तशी मॅक्शा आहे, इथे कुर्त्या पाहिजे कुर्ता आहे.
कुर्ती काय प्राइस आहे?
कुर्ती आहे ना ताई, 200 250. मॅक्सी दाखवत आहे ना.
200-250ला कुर्ती देखील या ठिकाणी आहेत. अच्छा, मॅक्सी पण आहे.
हा, 250 रुपये, 250.
काय प्राइस आहे याची? 250. अशी फुल साईज अगदी मॅक्सी आहे. छान कलर पण आहे आणि कपडा देखील छान आहे. लॉंग शॉर्ट कुर्ती पाहिल्या, गाऊन पाहिला, त्याच्याच बाजूला हा स्टॉल आहे. यांच्याकडे ना कंदील आहेत. 200, 250, 300 अशी याची प्राइस रेंज आहे. छान छान असे कंदील आहेत कलरफुल. आणि त्यांचाच इथे असा ना ड्रेसचा देखील स्टॉल आहे. फुल सेट देखील आहेत आणि कुर्ती देखील या ठिकाणी स्टॉलवरती आहेत. या ठिकाणी ब्लाऊज आहेत. काय प्राइस रेंजने ब्लाऊज आहेत आपल्याकडे?
हे आहे ना, हे 550पर्यंत आहे. तुम्हाला पाहिजे हे आहे ना वर्कवाले आहे ना, 450पर्यंत आहे. दुसरं हे हे आहे ना, हे 650पर्यंत आहे.
हा
हे बी 400पर्यंत आहे.
400 पर्यंत येईल.
हां, हे 400पर्यंत आहे. हे 300पर्यंत आहे. बाकी हे 350पर्यंत आहे. बाकी हे सगळे घेतले ते 350पर्यंत आहे. याच्यामध्ये आहे ना 300पर्यंत आहे सगळे. हे वाले पॅटर्न घेतले ना, हे सगळे 350पर्यंत आहे.
350 पर्यंत.
350 फिक्स.
350 मध्ये छान असे ब्लाऊज या ठिकाणी आहेत.
हा, डोलीवाले आहे ते 750पर्यंत आहे, पण तुम्हाला 500पर्यंत ते.
घागरे पण आपल्याचकडे आहेत का?
हा, घागरे बी आहे.
काय प्राइस रेंज आहे घागऱ्याची?
घागऱ्याचे तुम्हाला 700पर्यंत सगळं, कुठलं बी घ्या, 700पर्यंत आहे फिक्स.
ब्लाऊजच्याच बाजूला हा एक स्टॉल आहे. 2 पीस सेट आहेत यांच्याकडे, कॉट सेट आहेत. काय प्राइस आहे याची? 350. कलर खूप छान आहे. असे ना वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी 2 पीस आहेत, म्हणजेच कॉट सेट आहेत. जसं यांच्याकडे कॉट सेट आहेत तसंच 3 पीस सेट देखील या ठिकाणी आहेत. गर्दी खूप आहे. हा बघा, हा 3 पीस सेट आहे. टॉप, हा दुपट्टा आणि हा बॉटम. काय प्राइस आहे याची दादा? प्राइस किती याची? 550 याची प्राइस आहे. हे बघा असं आहे.
दादा ते दाखव थोडंसं.
ते 250 रुपये जोडी.
या स्टॉलवरती साईड लटकन आहेत
ते 350 रुपये जोडी येत आहे, 300 पर्यंत येईल तुम्हाला. ते वॉशेबल आयटम आहे, खराब पण नाही होणार, आप वॉश करू शकतो.
आणि हे व्हाईटमध्ये आहे, त्याची काय प्राइस आहे?
ते 250ला जोडी येत आहे, 200ला येईल. 6 फूट लांब हाईट आहे.
200ला येईल. अशी ना वेगवेगळ्या कलरमध्ये आणि साईजमध्ये या ठिकाणी साईड लटकन आहेत आणि तोरणं देखील आहेत. तोरण काय प्राइस आहे?
तोरण 300से स्टार्टिंग आहे, 350, 300, 250, 200 असंच आहे ताई. सगळे वेगळे वेगळे प्राईजमध्ये आहे.
वेगवेगळ्या प्राइसमध्ये आहेत.
हो हो, हे बघा, हे 150ला जोडी आहे.
छान अशी साईड लटकन देखील या ठिकाणी आहेत. 150ला जोडी.
हो.
छान आहे. साईड लटकन आणि तोरण याचबरोबर यांच्याकडे अशा उरली देखील आहेत. दिवे आहेत. या दिव्याची प्राइस आहे 50 रुपये. असे ना वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये यांच्याकडे दिवे आहेत. छान छान असे दिवे या ठिकाणी आहेत. ए, इसका प्राइस क्या है ये वाला? हा भैया, याची प्राइस काय आहे?
100ला 4.
100ला 4. छान असे दिवे यांच्याकडे आहेत. हँगिंग देखील दिवे या ठिकाणी आहेत. या स्टॉलच्या बाजूलाच हा स्टॉल आहे. या ठिकाणी आहेत कंदील, तोरणं आहेत छान छान अशी कलरफुल. तोरणामध्ये या ठिकाणी आपल्याला बरेच प्रकार पाहायला मिळतील. 350 पासून सुरुवात होते. अशी कलरफुल तोरणं या ठिकाणी आहेत. या स्टॉलवर मग आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये छान असे बाऊल आहेत.
हे कशासाठी?
हे आईस्क्रीम बाऊलची प्राइस काय आहे?
पाणी पियायला. आजकालच्या पोरींचे चोचले.
छान असे मग या ठिकाणी आहेत. हे मग का सेट आहे ना? काय प्राइस आहे? काय प्राइस आहे? 200. 200. 6 पीस आहेत याच्यामध्ये. हे असं स्टँड बरोबरच येणार का? अगरबत्ती स्टँड देखील आहे.
छोट छोट.
दिवे आहेत. अगरबत्ती स्टँड देखील आहे. काय प्राइस आहे अगरबत्ती स्टँडची?
हा, हे अगरबत्ती स्टँड आहे.
आणि हे ग्लास
मला
दाखवते, दाखवलं त्यांनी. या ठिकाणी आपण जे टॉप पाहतोय याची प्राइस आहे 250 आणि हे बाजूला जे अनारकली टाईप आहेत त्याची प्राइस देखील 250 आहे. त्या ठिकाणी ना अशी भरपूर गर्दी आहे. भरपूर असं कलेक्शन या ठिकाणी आहे टॉपमध्ये आणि कुर्तीमध्ये. या ठिकाणी पडदे आहेत खिडकीसाठी आणि दरवाजासाठी. हे खिडकीसाठी पडद्याची काय प्राइस आहे
ते 350 रुपये आले आहे असं भारीमध्ये.
आणि दरवाजेचे?
दरवाजाचं 450, पण तुम्हाला कमी होणार आहे.
विंडोचे आहेत ते कलर मॅडम, विंडोचे आहेत विंडोचे.
अच्छा, बार्गेनिंग होतं.
हा, याच्यामध्ये आता मला काय माहिती
असे ना पडदे आहेत या ठिकाणी.
फ्रेंच विंडो आहे.
नाही, मीडियम साईजचे आपले ऑल बेडरूममध्ये असते ना.
हाँ हाँ, खडी कर दो.
हे काय प्राइस आहे याची?
मार दो खडी. कुठलं?
याची प्राइस काय आहे?
हे डबलचं आहे ताई.
किती?
डबलचं 750 आहे, पण ते 500पर्यंत येणार लास्ट.
750. आणि सिंगल?
सिंगलचं पाहिजे तर 550चं आहे, ते 350ला येणार लास्ट फायनल 350.
बेडशीट पण आहेत का आपल्याकडे? बेडशीट पण आहेत?
आहे ना, बेडशीट पण आहे
बेडशीट कशा आहेत?
ताई. हे बघा, हे कलरचे बेडशीट बघा, हे सगळे येणार कॉटनचे. हे 550चा पेअर आहे कॉटनवाली, हे सगळं कलर येणार.
काय प्राइस आहे याची?
पण हे तुम्हाला लास्ट लास्ट 400ला पेअर येणार.
म्हणजे बार्गेनिंग होतं.
थोडंफार होतं, ठीक आहे.
या स्टॉलवरती दिवे आहेत. काय प्राइस आहे याची? ए भैया, काय प्राइस आहे याची?
150ला जोडी.
150ला जोडी. असे ना वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या ठिकाणी दिवे आहेत, पणत्या आहेत.
120ला एक येत आहे.
छान असं कलेक्शन दिव्यांमध्ये या ठिकाणी आहे. पाण्यावर चालणाऱ्या पणत्या देखील आहेत. ए, याची प्राइस काय आहे?
100ला 5 येत आहे.
100ला 5. या पणत्या ज्या आहेत या 100ला 5 आहेत.
हा 120 रुपयाला आहे.
30 रुपये, सॉरी 120 रुपये.
120. कमी करून देणार. हो मॅडम, 200 में आएगा, दो चीज लेके जाना.
आणि हे याची काय प्राइस आहे?
20 रुपये.
अशा प्लेट्स या ठिकाणी आहेत. ड्रायफ्रूटसाठी, पॅकिंगसाठी, फराळासाठी अशा प्लेट्स या ठिकाणी मिळतील. प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी आहे. असे बाऊल देखील आहेत. असं बास्केट आहे. या बास्केटची काय प्राइस आहे?
120 आहे, जास्त पाहिजे कमी करून देणार.
दिवे, स्वस्तिक, शुभलाभ, साईड हँगिंग असं या स्टॉलवरती आहे. तसंच रांगोळ्या देखील आहेत. काय प्राइस रेंज आहे रांगोळ्यांची? हा, प्राइस काय रांगोळ्यांची?
50 रुपये जोडी आहे हे वाले. हे 100 रुपये.
हा, ही मोठी 100 रुपये आणि छोटी जी आहे ती 50 रुपये एक आहे.
हे 50 रुपये. 50 रुपये.
तसंच कलर्स देखील आहेत.
हे 60 रुपये जोडी.
ही 60 रुपये जोडी. तसंच या ठिकाणी कलर्स देखील आहेत. 10 रुपये ग्लास आहे ना?
10 रुपये गिलास है, व्हाइट वाले 20 रुपये.
तसंच या उंबरठा पट्टी देखील आहेत. लक्ष्मीची पावलं आहेत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि साईजमध्ये. स्वस्तिक आहेत, लक्ष्मीच्या पावलाचे स्टिकर आहेत. या रांगोळीची काय प्राइस आहे?
ये 150 है, ये 80 है.
अशा रांगोळ्या देखील या ठिकाणी आहेत. स्टॉलवरती सुंदर असे दिवे आहेत मातीचे, छान छान असे कलरफुल दिवे आहेत. असे वॅक्समध्ये या हंडी आहेत. ही सुद्धा दिवे खूप हे छान आहेत. प्राइस रेंज प्रत्येकाची वेगवेगळी आहे. हे जे आहेत 80 रुपये याची प्राइस आहे.
कलरफुल दिवे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तसेच प्लेन पाहिजे तर प्लेन मातीच्या पणत्या देखील या ठिकाणी आहेत. इथे देखील आहेत रांगोळीचे कलर, असे पॅकिंग केलेले पॅकेट्स देखील आहेत. दिवे आहेत, सिरॅमिकमध्ये आहेत, मातीमध्ये आहेत. असे वॅक्स कॅन्डलसुद्धा या ठिकाणी आहेत. सुरेख असे दिवे या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. तसंच देवाची वस्त्र सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. त्यामध्ये अशी तोरणं देखील आहेत. या स्टॉलवरती क्रिस्टल दिवा आहे, अखंड दिवे आहेत. काय प्राइस आहे अखंड दिव्याची? 1200 रुपये प्राइस आहे.
1200, 1500, 1800.
कलश आहे. तसंच या इथे अशा देवतांच्या मूर्ती आहेत. पितळेच्या आहेत ना या सगळ्या? पंचधातूच्या मूर्ती आहेत. अशी ना निरांजन आहेत, दिवे आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. अगरबत्ती स्टँड आहेत, धुपारत आहे, कापरासाठी धुपारत आहे. स्टीलमध्ये हे हळदी कुंकाचं भांड आहे, घंटी आहे. असे हे दिवे आहेत.
हे कसं आहे पण?
हे 250 रुपये.
धुपारतमध्ये वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आहेत.
हे 250.
दादर डिपार्टमेंट स्टोअर इथपर्यंत आज आपण कव्हर केलेलं आहे. या ठिकाणी ना खूप गर्दी आहे, फार काही शूट करता येत नाही. या स्टॉलपर्यंत आपण कव्हर केलेलं आहे आज.
दिवाळी असल्यामुळे दिवाळीची खरेदी करण्यासाठी या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. तरीसुद्धा थोडासा व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.